नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आज दिनांक 3 मे 2024 रोजीचे पाहूया लाईव्ह कांदा बाजार भाव व आवकीची परिस्थिती पाहणार आहे सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर पाहूया मित्रांनो आजचे पारनेर येथील लाईव्ह कांदा बाजार भाव.
1600 रुपये, 1625 रुपये, 1625 रुपये, 16.25 रुपये, 16.25 रुपये, 1700 रुपये, 17, 17.5, 18, 18.25, 18.5, 19, 19.25, 19.25, 1700, 17.15, 18, 18.15, 18.5, 19.75, 19.25, 19.25, 40 रुपयाला 2 किलो, 40चा 2 कर रे. 1400, 1500 दोन ठिकाणी, 15.25 रुपये, 15.5, 5.75, 1600, 1625, 1625, 1650, 1750, 1775, 1700 रुपये, 1700 रुपये कर SK. 500 रुपये तवा, 16.5 रुपये, 17.75 रुपये, 1700 रुपये, 17.25 रुपये, 1750 रुपये, 775 रुपये, 1800 रुपये, 36 रुपयाला 2 किलो, 1800 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये गोल्टा, 1550, 1550, 1550, 1550 गोल्टा, 55, 75, 1575 रुपये गोल्टा सुपर, 1575 रुपये करे गोल्टा सुपर, 1400 रुपये, 1400, 1425, 1500 रुपये, 1500, 1525, 1600, 1625, 1650, 75, 1675, 1675 रुपये, 1675 रुपये का
1600
1600, 1600, 1600, 1600, 1600 रुपये कर.
काय आले?
1625, 16.5, हा 1700 रुपये, 1700 रुपये का.
16.5, 1700, 1700,
1500, 1550 रुपये, 1550 रुपये.
साडे.